राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या पन्नास झटपट ठळक बातम्या. शासनाने आश्वासन देऊनही सातबारा कोरा केलेला नाही, शरद पवार यांचा आरोप. कर्जमाफी देण्याची मागणी. कांद्याच्या भावात घसरण, शेतकरी आर्थिक संकटात, हमीभाव आणि नुकसान भरपाईची मागणी, शेतकरी हवालदिल. बियाणे वाटप, पीक प्रात्यक्षिक करा, पन्नास टक्के अनुदान मिळवा. तेरा हजार सातशे बेचाळीस शेतकऱ्यांना मिळणार अवकाळीचे सात कोटी, तीन महिन्यांनंतर मंजुरी. आठ हजार सहाशे एकवीस हेक्टर क्षेत्राचे झाले होते नुकसान. चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट आहे. मुदतवाढीनंतरही पीक विम्यासाठी निम्मेच अर्ज. प्रधानमंत्री पीक विमा योजना एक लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे नऊ शेतकऱ्यांचा सहभाग. अतिवृष्टीने सोयाबीन उत्पादकांवर दुहेरी संकट. छत्तीस महसूल मंडळात अतिवृष्टी झाल्याने शेतीचे नुकसान. पन्नास विक्रेत्यांवर कारवाई, तरी युरियाची साठेबाजी सुरूच, शेतकरी हतबल. कृषी विभागाने सुरू केली धडक तपासणी मोहीम. चक्रीभुंगा, येल्लो मॉक, चारकोल रॉटमुळे सोयाबीनचे पीक उद्ध्वस्त. नांद परिसरातील शेतकरी संकटात. रोग व्यवस्थापनात कृषी विभागाची दमछाक. टोमॅटोला कधी शंभर तर कधी तीस रुपयांचा भाव. वातावरणातील बदल, पावसाचा फटका बसल्याने शेतकरी अडचणीत. महागाईनं मोहरला आंबेमोहोर, सणासुदीत दीडशे रुपये किलोचा दर. यंदा तांदळाच्या उत्पादनात घट, बाजारात उपलब्धतेपेक्षा मागणी प्रचंड वाढल्यानं. सन्मान दिला महासन्मान कधी? एक लाख चौऱ्याण्णव हजार शेतकरी प्रतीक्षेत. आता सातवा हप्ता पाहिजे असेल तर आधार लिंक ई केवायसी या दोन्ही योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी आपला आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक करणं आणि ई केवायसी पूर्ण करणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी तातडीनं आधार लिंक आणि ई केवायसीची पडताळणी करावी, असे आवाहनही प्रशासनाकडून करण्यात आले आहे. कांदा दीड हजाराच्या पुढे जाईना, दरात घसरण सुरूच. दुय्यम प्रतीला नऊशे ते बाराशे रुपये दर. चाळीतील कांदा खराब होऊ लागला. शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपये नुकसान भरपाई द्या, बसपाची मागणी, तहसीलदारांना दिले निवेदन. नागपूर जिल्ह्यातील अपडेट आहे. ग्रामपंचायतीनं कुठं आणि किती पैसा खर्चला, मोबाईलवर हिशोब तपासा. ई ग्राम स्वराज ॲप, ग्रामपंचायतीचा हिशोब पाहता येतो ऑनलाईन. फुलांचा सुगंध सुटला, बंदीनंतरही कृत्रिम फुलांचा बाजार फुलला. पावसामुळे फूल उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान, बाजारात भाव वधारले. गोंदिया जिल्ह्यात केवळ सदोतीस टक्के शेतकऱ्यांनी केली ई पीक पाहणी, नेटवर्कची अडचण, अनेक शेतकऱ्यांना फटका बसण्याची शक्यता. सन्मान दिला महासन्मान कधी? दोन लाख अडोतीस हजार शेतकरी प्रतीक्षेत. बैलपोळा, गणपती, महालक्ष्मी सण मदतीशिवाय.
राज्यात आज मुसळधार पावसाचा अंदाज. चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांना आज पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून इथे मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यांसह नाशिक, पुणे आणि सातारा घाटमाथ्यावर पावसाचा येलो अलर्ट आहे. लवकरच दीड हजार रुपये जमा होणार. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता केव्हा जमा होणार याकडे सर्व महिलांचे लक्ष लागले असताना याविषयी लवकरच घोषणा होण्याची शक्यता आहे. दर महिन्याला पहिल्या आठवड्यात पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातात. त्यामुळे येत्या दोन ते तीन दिवसात खात्यात दीड हजार रुपये जमा केले जाण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. दरम्यान पडताळणीमुळे पैसे टाकण्यास उशीर होत असल्याचे बोलले जात आहे. कुणबी नोंदी शोधणे शक्य, मराठा आरक्षणाबद्दल मोठी खुशखबर. मुख्यमंत्री यांची मोठी घोषणा. मराठवाड्यासाठी हा प्रश्न खूप महत्त्वाचा होता. आम्ही यावर खूप चांगला तोडगा काढला आहे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. आमच्या उपसमितीने खूप चांगले काम केले आहे. हैदराबाद गॅझेट लागू करण्याची आमची आधीपासून तयारी होती. हैदराबाद गॅझेटमुळे कुणबी नोंदी शोधणे शक्य होईल. यातच मुंबईकरांना जो त्रास झाला आहे त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. कायदेशीर अभ्यास करून हा निर्णय घेतला, असे फडणवीस म्हणाले. हैदराबाद गॅझेट नेमके आहे तरी काय, हा प्रश्न पडला असेल. याच उत्तर थोडक्यात बघूयात. आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करा, अशी मनोज जरांगे यांची मागणी आहे. हैदराबाद गॅझेट म्हणजे तत्कालीन हैदराबाद संस्थानातील जनगणना करून त्याचा तयार केलेला अहवाल होय. यामध्ये जातीनिहाय जनगणना करण्यात आली होती. Gazetteer of the Nizam Dominions नावाने हे अठराशे चौऱ्याऐंशी साली प्रसिद्ध करण्यात आले. यात मराठा आणि कुणबी यांचा मराठा कुणबी असा एकत्रित उल्लेख आहे. शेती करणारा मराठा कुणबी असाही उल्लेख यात आहे. सीसीआयकडून एक सप्टेंबरपासून कापूस खरेदीसाठी नोंदणीस प्रारंभ. आठ हजार एकशे दहा रुपयांचा भाव. गेल्या वर्षी जिल्ह्यात सात लाख अठरा हजार क्विंटल कापसाची खरेदी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट आहे. गायदूध खरेदी दरात पंधरा दिवसांमध्ये दुसऱ्यांदा वाढ. एक रुपयांनी गायदुधाची वाढ, उत्पादनात होतीये घट. म्हैस दूध दरात वाढ अपेक्षित. उर्वरित शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम सप्टेंबर महिन्यात मिळणार, मनोज कायंदे यांची माहिती. वंचितांना मिळणार दिलासा, अठ्ठावीस कोटींवर नुकसान भरपाई मिळणार. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट आहे.
सहा हजार नऊशे आठ पैकी केवळ दोन हजार सातशे शेतकऱ्यांनाच मिळाला बोनस. शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये बोनस खात्यात आज जमा. नोंदणीकृत शेतकऱ्यांना देखील बोनसचे वितरण करण्याची मागणी. चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट आहे. कमवा आणि शिका, मुलींना मिळणार दरमहा दोन हजार रुपये. शैक्षणिक साहित्य खरेदीसह इतर दैनंदिन खर्च भागवण्यासही लागेल हातभार. पिवळा मोझॅकचा अटॅक, सोयाबीन पीक धोक्यात. एक्क्याण्णव हजार हेक्टरवरील पिकांची अतिवृष्टीनं झाली राख रांगोळी. निसर्गाचीही वक्रदृष्टी. दुसऱ्यांदा अतिवृष्टी, नुकसानीचा आवाका वाढला. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट. हिरव्या मिरचीला अल्प दर आणि मजूर टंचाईमुळे शेतकरी अडचणीत. सिल्लोड तालुक्यातील स्थिती. लागवडीसाठी केलेला खते कीटकनाशकांचा खर्चही निघेना, शासनानं हस्तक्षेप करण्याची मागणी. सध्या बाजारात मिरचीला प्रति किलो वीस ते तीस रुपये दर मिळत आहे. मोदकांचा आकार छोटा, भाव मोठा. उकडीचे मोदक सातशे रुपये किलो. गणेश मंडळांकडून चार पॉईंट पन्नास ग्रॅम वजनापासून एक किलो वजनाच्या मोदकांना अधिक मिळते पसंती. सन्मान दिला महासन्मान करी दोन लाख पंच्याऐंशी लाख शेतकरी प्रतीक्षेत. नमो शेतकरी योजनेचा शासनाला विसर. आतापर्यंत मिळाले पाच हप्ते. नमो शेतकरी योजनेबद्दल पाच मोठ्या अपडेट. पुढे बघूयात. हक्क मिळाला बारा हजारांवर वारसांचा सात बारा, जिवंत झाला सोळा हजार मृत खातेदार. शासनाकडून पडताळणी, वारस फेरफार मंजुरीला वेग. राज्यात आज या जिल्ह्यांना पावसाचा इशारा. राज्यातील अनेक भागांना आज पावसाचा इशारा देण्यात आला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा जिल्ह्यांना पावसाचा येल्लो अलर्ट दिला. तसेच पुणे, कोल्हापूर आणि सातारा घाटमाथा यांनाही पावसाचा येल्लो अलर्ट आहे. इथे मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. चार सप्टेंबरपर्यंत पावसाचा जोर वाढेल. अतिवृष्टीबाधित शेती क्षेत्राचे पंचनामे आले अंतिम टप्प्यात. चौदा ऑगस्टच्या रात्रीच्या पावसाने शेतकऱ्यांना बसला मोठा फटका, नंतरही रिपरित सुरू. धाराशिव. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पावणे दोन लाख शेतकरी ॲग्रीस्टॅकपासून दूर. या शेतकऱ्यांचा नमो शेतकरी योजनेचा हप्ता अडकू शकतो. पावणे दोन लाख लाडक्या बहिणीचे दीड हजार रोखले, पडताळणीत माहिती उघड. सांगली जिल्ह्यासाठी येणारे पंचवीस पॉईंट साठ कोटी थांबणार. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या, शेतकऱ्यांनी तहसीलदार यांना निवेदनाद्वारे केली.
टोमॅटोला कधी शंभर तर वीस रुपयांचा भाव. वातावरणातील बदल, पावसाचा फटका बसल्याने शेतकरी अडचणीत. घरकुल लाभार्थ्यांना साडेतीन लाखांचे अनुदान द्यावे. दीड लाख रुपयांमध्ये घराचा पायवासुद्धा बांधून होणे कठीण आहे, त्यामुळे अनुदानात वाढ करावी. ऑगस्टचे दीड हजार रुपये केव्हा जमा होणार? लाडकी बहीण योजनेचे ऑगस्ट महिन्याचे दीड हजार रुपये अजून महिलांच्या खात्यात जमा झाले नाहीत. हे पैसे आता सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जमा होऊ शकतात. नेमके पैसे केव्हा जमा होणार याविषयीची घोषणा आज केली जाण्याची शक्यता आहे. दरम्यान अजूनही पडताळणी सुरू असून या महिन्यातही काही महिला अपात्र ठरू शकतात. याआधी लाखो महिला अपात्र ठरल्या आहेत. हंगामापूर्वीच ओढावले संकट. यंदा भिस्त सीसीआयवरच कापसावरील आयात शुल्क हटविल्याचा फटका, दर घसरण्याची शक्यता, कापसाच्या दराला बसणार फटका. महागाईने मोहरला आंबे मोहर. तब्बल दोनशे रुपये किलोचा दर, दोनशे पन्नास रुपये किलो बासमती तांदूळाचे दर आहे. कापूस कोंडी टाळा, कपास किसान ॲपवर नोंदणी करा. या ॲपमुळे शेतकऱ्यांना सीसीआयला कापूस विक्री करणे व त्याचे पेमेंट मिळणे सोयीचे होणार आहे. सन्मान दिला महासन्मान, कधी लाभार्थी प्रतीक्षेत? राज्य शासनाकडून प्रलंबित पीएम किसानचा विसावा हप्ता जमा. कोल्हापूर जिल्ह्यातील अपडेट आहे. राज्यात आज या जिल्ह्यांना पावसाचा इशारा. राज्यातील अनेक भागांना आज पावसाचा इशारा देण्यात आला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा जिल्ह्यांना पावसाचा येल्लो अलर्ट दिला. तसेच पुणे, कोल्हापूर आणि सातारा घाटमाथा यांनाही पावसाचा येल्लो अलर्ट आहे. इथे मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. चार सप्टेंबरपर्यंत पावसाचा जोर वाढेल. सन्मान दिला महासन्मान, कधी तीन लाख शेतकरी प्रतीक्षेत? सहा हजार रुपये महासन्मान अंतर्गत वर्षाला निधी मिळतात. सतत पाऊस बरसला, फुलांचा वास सुटला. बंदीनंतरही कृत्रिम फुलांचा बाजार फुलला. भोकरदन तालुक्यातील फूल उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान. बाजारपेठेत मोगरा एक हजार पाचशे तर जाई बाराशे रुपये किलो. रेशनचे धान्य हवेय दुरुस्तीसाठी अर्ज केलाय का? आठ महिन्यांपासून धान्य नाही, अनुदानही नाही. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट.
अडोतीस हजार अर्जाची होणार जिल्ह्यात पडताळणी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन निकषांवर होणार तपासणी. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट आहे. नमो शेतकरी योजनेबद्दल नवीन अपडेट आहे. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. राज्यातील शहाण्णव लाख शेतकऱ्यांची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा अद्यापही कायम आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या विसावा हप्त्याचं वितरण होऊन आता महिना होत आला आहे, परंतु अद्यापही नमोचा हप्ता मात्र राज्य सरकारकडून वितरित करण्यात आला नाही. त्यामुळे या योजनेवरून शेतकऱ्यांमध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे. त्याचा फायदा उचलत शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचे प्रयत्न केले जात आहेत. PM किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याला विलंब झाला होता. त्यावेळी शेतकऱ्यांना फेक मेसेज, फोन कॉल्स करून लिंक पाठवली जात होती. त्या लिंकवर क्लिक करताच संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यातील रक्कम गायब केली जात होती. आता नमोच्या वितरणाला विलंब झाला आहे, त्यामुळे याच ट्रिक्सचा वापर करून शेतकऱ्यांची फसवणुकीचे प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी अनोळखी लिंक्स ओपन करू नयेत, तसेच मोबाईलवरून कोणालाही ओ टी पी शेअर करू नये असा सल्ला जाणकार देत आहेत. नमोचा सातवा हप्ता बैलपोळ्याच्या पार्श्वभूमीवर वितरित करण्यात येईल अशी अपेक्षा होती, परंतु राज्य सरकारने त्यावर पाणी फेरलं. वास्तविक PM किसानच्या हप्त्यानंतर दहा दिवसांच्या आता नमोचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणं अपेक्षित असतं. मात्र प्रत्येक हप्त्याच्या वितरणात राज्य सरकारकडून तारखांचा घोळ घातला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण होतो. आता सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात नमोचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केला जाईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. परंतु याबद्दल अद्यापही अधिकृत घोषणा राज्य सरकारकडून करण्यात आली नाही. त्यामुळे नमोच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा कायम आहे. PM किसानच्या विसाव्या हप्त्यासाठी राज्यातील ब्याण्णव लाख एक्क्याऐंशी हजार शेतकरी पात्र ठरली. त्यानुसार राज्यातील शहाण्णव लाख शेतकरी नमोच्या सातव्या हप्त्यासाठी पात्र असून त्यामध्ये मागील हप्त्याच्या लाभापासून वंचित राहिलेल्या चार लाख शेतकऱ्यांचा समावेश आहे. त्यासाठी राज्य सरकारकडून एकोणीसशे कोटी रुपयांची तरतूद अपेक्षित आहे. अर्थ विभागाचा खोडा म्हणजेच कृषी विभागाने प्रस्ताव पाठवून अद्यापही अर्थ विभागाने नमोच्या सातव्या हप्त्यासाठी निधी वितरणास मान्यता दिली नाही. त्यामुळे नमो योजना बंद करण्यात आल्याच्या अफवा पसरली आहे.
शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.